राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेचसे मित्र विचारतात का तुमची म्हणजे भात लागवड चालू केली का नाही किंवा आवणी झाली का नाही. तर मित्रांनो आता आपण भात लागवड चालू केली आणि आता कसा मजूर नाही, माणसं भेटते नाही, कारण प्रत्येकाची पोले आहे ना. तर असो जशी माणसं भेटतील तसे आपण उरकणारच आहे ते. आणि 2 दिवस झालं पाऊसही पक्का आहे, मग त्याच्यामुळे ना आपल्याला व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटली. तर मित्रांनो नक्कीच मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. तर चला, बरेच दिवस झालं आपला कायमचा मित्र भीमा आपल्याला भेटला नाही, तर आता चालू आहे त्याच्या घरी. म्हणजे मी आता थोडीशी आवणी करून आलो आहे आणि मग आता संध्याकाळचा टाईम आहे, संध्याकाळचं 6:30 वाजले. तर चला मित्रांनो आता चालू आहे भीमा. मग आता भीमा काय चालू आहे पाहू आपण जाऊन आता. आणि वाराही जाम आहे, पावसाही जाम आहे मित्रांनो, त्याच्यामुळे ना ही छत्री घेतली पा आणि वाऱ्यामुळं आवाज आहे पका घरघरी. आणि आपली जी विहीर आहे ना तिचाही पाणी पार खाली गेला होता. कारण आहे ना मित्रांनो, खाली ज्या बारीक बारीक वावर आहेत ना तिला पाणी नव्हतं राहिला भात लागवडीसाठी ना, मग ही नळी लावली होती पा, ही बारीक नळी लावली होती, वस पाईप दाबाना पाणी नेला होता खाली ना, मग त्याच्यामुळे ती बरीच खाली गेली होती. पण आता ह्या पावसामुळं ती पूर्ण भरून आली पा पुन्हा. आणि वाटाणा आता ह्या अशा जुऱ्या 2 दिवस झालं मग ह्या आटतीच नाही ती, सारखा बारीक बारीक कळ ना पण चालू राहते ती. आणि पाऊस जोराचा आला का मग त्या जोरात वाहते ती, जरा मोठ्या होत्या ती. चला आता बराच पाऊस आलाय पुन्हा आणि पावसाबरोबर आहे ना वारा जाम आहे, त्याच्यामुळे मग थंडी वाजते मित्रांनो. आता पाठीमागून आहे ना पक्का पाऊस भरून आलाय तो पा, थोडासा उघडतोय आणि पक्का येतोय. आणि आता आपण गावाच्या पार जवळ आलोय आणि हो जो रस्ता आहे ना थोडा मातीचा असल्यामुळे ना पक्का चिखल होतोय पा, कारण जनावरं जाते त्याने आणि माणसं आहे मग त्याच्यामुळे जास्त चिखल होतोय, पक्का चिखल झालाय आता. 2-3 दिवस पाऊस उघडला ना मग हे चिखल म्हणजे वाळून जातोय. चला आता पोहोचलोय आपण गावामध्ये आणि थोडासा इकडं पाणी आहे ना, गाळाना चपला मागल्या होत्या, थोडासा पाय धुवून घेऊ आपण. इकडं जरा पाणी साचलंय ना. आणि गावात गाळ नाही होत मित्रांनो, कारण रस्ता पूर्ण काँक्रिटीकरण आहेत ना, सिमेंट रस्ते ते. आता आपण गावातून इकडं वळलोय, इकडं समोर भीमादाचा घर आहे, तो आता घरी आहे का नाही तो. आणि ह्या समोर पहा भीमादाचं आहे ना म्हणजे संडास आणि बाथरूमचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ह्या टाक्या खोद जाते. अजून याचा पण काम अपुरं आहे बराच पावसामुळं. मित्रांनो हे आहे भीमादाचा घर आणि दार तर लायले आणि जनावरचं बाहेर बांधलेलं, मग कुठं गेलाय पाहू. हा तिकडून आलाय तो. हा भीमादा, अहो राम राम.
राम राम भाऊ, राम राम.
कुठे गेलता?
पाणी टाकाय गुरा बांधून तसंच गेलं होतं पाठी टाकाय.
पाट टाका. आणि वहिनी कुठे गेले?
ते मुंबईला गेले.
त्याच्यामुळे मग ते पाळी आले काही.
अरे लय लहान झालं रे, काय सांगू तुला आता, हाय त्या बरं.
<laughs> स्वयंपाक पाणी जरी आलं होतं ना.
मग सगळाच करायला लागत आहे भाऊ मला, आता काय सांगतो, आहे त्या बरे.
तर आता भीमा आला गेला तर शेण टाकायला. संध्याकाळची म्हणजे गुरांकडून आले ते करायला आता काय.
मग त्या बऱ्या जात आहे त्या पोरा ना.
हां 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 हां.
मग आता आला का मग शेणाची पाठी टाकली म्हणजे मग सकाळच्या जरा सोपा जात आहे.
तर आता जनावरा चारणार आहे भीमा आता. आणि गाय बांधली बाहेर इथं थोड्या वेळ. तशी गाय म्हणजे घरामध्येच राहते, पण मग थोडं वेळ म्हणजे ओला होऊ नये म्हणून. आणि ते वासरू बांधलंय घरामध्ये इकडं. चला आता जाऊ घरामध्ये. शेळ्या बिळ्या इकडं घरामध्येच बांधल्या. थोडा अंधार आहे मित्रांनो, थोडा लाईट गेले. हां, लाईट गेले काय?
नाही गेले.
लाईट गेले.
हा, पण चार्जिंग बोलले तो आहे झुक झुक जरा.
चार्जिंगचा बोले काय?
तो चार्जिंग बोलले, लाईट जाईल.
सौर ऊर्जेचे काय का चार्जिंग?
नाही, चार्जिंग आहे.
चार्जिंग आहे का?
हा.
लाईट कवाशी गेले? तू होता आलता होता तो होती का?
होते रे, गुराबा तर करतात, ती गेली गाडीची लगेच.
येईल मग, येईल. आणि मग आता वहिनी गेले, मग मोकार हाल होत असतील ना?
अरे सकाळची लवकरच उठायचा बाबा, 5 वाजता उठून का झाड जटक करून का काय सांगतो तर.
हां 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 हां. आणि त्या मग इकडं मळेव काय ठेवलं या?
त्यामुळे गौऱ्या वैरण सामान नाही सगळा लाकडा.
त्या गौऱ्या गौऱ्या लाकडं तर लागत आहेत मला. ते वैरणचं काय काम नाही आता सध्या, तर काय जाणार खाणार नाही त्या ना.
त्या गायला बसाय टाकीतो एक पावली.
मग आता बरेच झालं भेट नाही म्हणलं, जाऊ यावं भेटू ना.
बरं झाला बुवा, टाइमच नाही रे बुवा, कुठं हिंड आहे, टाइम नाही आता.
टाईम नाही आज. आता श्रावण नाही, त्याच्यामुळं माशेरी जायचं जमत नाही.
नाही नाही, आता बंद करायचा, एवढा महिना जायचं
हां, श्रावण महिना पाळायचा नाही का?
पाळायचा हा मग.
मग त्याच्यामुळं नाही का कसं आहे मग आता स्वयंपाक तुलाच करायला लागत भाकरी बिकरी.
मला काहीच येत नाही, मी कवा करेलच नाही आटम.
चिया पाणी, चिया पाणी झाला का?
अरे एवढ्यात आलोय ना, तुझ्या सामने पाठी टाकून आलो, त्या काय शेणाची पाठी होती इकडे बरं त्या पोराला.
<laughs> बाबा मित्र या असं हजार आता वहिनी गेले म्हणजे ते काहीतरी कामानिमित्तच गेले त्याच्यामुळं. पण मग आता वहिनी तर काय सगळा कामावर गेले ना.
मग काम नाही राहिली शेतातली, पण घरात कशी तर राहायची.
नाही असं का नाही, नाही पाण्या पावसामुळं आयला. पण मग पाणी पाय ना किती आहे समोर पाय ना.
अरे कालच्या धरून जसा पाऊस कुठला जाता तसा उघडलाच नाही. आता काय सांगू तुला काय परिस्थिती आहे त्या पावसाना, पार रण घालून टाकला.
आणि या वळसांना भांडी मांडल्याच आंघोळीला काय टेन्शन नाही ना?
नाही नाही, आंघोळीचा ताणच नाही.
ते काय मग वरून स्वच्छ पाणी आता पत्र धुवून गेला असेल ना.
हा, आणि पियाचा आहे ना तिचा टँकर आलता, एक टिपाट मोठी भरून ठेवली.
गायला पक्का टेन्शन आलं असेल ना. <laughs> म्हणशील मला बैर बांधला ना केले आज बांधल्या
मग मला बाहेर ठेवत्यात, बाहेर ठेवत्यात म्हणजे मला लवकर नाही बांधती.
नाही काय नाही रे. आता काय शेवटी तिला आताच घ्यायला लागेल ना.
मग कोरली जागा आहे.
कोरडी जागा आहे ना सगळा.
हा.
हा, त्या संडास बाथरूमचा काम कुठं राहिला?
पण सलाप मारलाय, पण हे पाणी काहीच करून गजन ते आणून ठेवलाय त्या सगळा साहित्य ही एवढी कसं आहे.
आणि मित्र परिवाराला जाम खत वाटली होती म्हणा बाबा भीमा आता कुठं गेला, भीमा आता कुठं जातोय.
आता ह्या पाण्या पावसात म्हणा बाबू राम राम रे राम राम, आता काय सांगू काय जर
<laughs> नाही आता आपल्याला बनवणंच आपण व्हिडिओ, पण आता मही आवणी झाली, मी गुतलोय ना आवायला.
आवा किती राहिला तो आला.
आवायचा ना आजच सुरुवात केली, कारण आज मला माणसं येणार होती, आजही नाही आली. आता उद्या येतात का नाही, एक दोन एक दोन माणसं पाहतो. बरं मजुरी देऊनही माणसं भेटते नाही.
नाही नाही, आता भाऊ पाणी उघडला होता आणि आता जशी ते सगळ्यांची पल आले. याला वाटलाय मग येऊ का त्याला वाटलाय मग येऊ.
मग काय करता तर राहत आहे. आता जाऊ दे आता, मग काय नाही घेऊ चिया पाणी म्हणतो. आता पाट टाकून आला आताशी.
हा आता तुझ्या सामने आलो नाही काय ते कोण.
तर मागच काही मित्रांनी कमेंट केली होती का भीमा आता म्हणजे तुमच्या चॅनलवरचा जॉनी लिव्हर आहे एक कॉमेडी किंग. तर कॉमेडीचा पण चॅनल आम्ही बनवणारच आहेत म्हणायला, पण मग त्याला थोडासा टाईम आहे नाही का. आता तुला म्हणतो ते चॅनल बनतो, तू बनी ना, मग तुला काही जमत नाही ना.
टाइम आहे, हा हा. नाही मला जमणार नाही भाऊ.
मग मी सहकार्य करा आहे, पण मग आता जाऊ दे मित्रांनो, काय
नाही नाही, गाठ नाही होणार आपली.
गाठे नाही होणार. मग तू जाते कुठं गुरांक कुठं नाही, आणि मग अचानक गाठ भेटणार नाही, असं तुला याच्यातच यायला आनंद वाटत आहे.
हा हा हा, हे चांगलं आहे भाऊ.
काय चढण बिडण माशांचा.
नाही भाऊ, खाली गेलोच नाही भाऊ.
मग आता कुठं जातोय?
आता तिकडे गेलो होतो पार आज घाटाच्या टोनाकडे तिकडून गेलो. चालीवर यायला लागत आहे ना.
तर मग असं आहे मित्रांनो, कसा आता मी माझाला सोड राहत नाही, मलाही पण सोड नाही. होय ना, राहण्याचं काय दूर होऊन गेलाय समोर आहे ना.
लय पाणी मोकार.
मोकार पाणी आता या सारखी दलदल आहे ना.
सारखे सारखी, हा सारखा तडाखा चालूच आहे पाण्याचा.
वळचणीमध्ये वळचणीचा पाणी आता काही भरपूर साचत आहे पाणी, पण पियाचा कोण आणतोय पाणी
पियाचा नदीचा मोठा टिपाड भरून ठेवलाय मागे या काय इकडे पाणी कुठलाच पेलो नाही अजून. या बाई, ह्या नदीचा टिपाड आहे.
एकदम झाकून व्यवस्थित ठेवलंय ना.
हा पदशीर पदशीर झाकण पिकान लावून झाकून टुकून पदशीर.
चला असो, आता चूल बिल पेटव आता आहे ना.
अरे चिया पितो आता ये ना तू.
मग मला शेशी द्यायचा पाहिजे, चियाचा ना पण करता स्पेशल चिया पाहिजे बरं का.
मला येत नाही पण तुला येत आहे ना तू.
नाही नाही मला नाही येत. मी फक्त तुझ्या साथ चिया पिणार. आता माझ्या घरी मी पितोय, माझ्या कधी कधी मी नाही करत भाऊ आता.
हा हा, अरे करतो मग त्याला काय साखर टाकायचा आणि पाणी टाकायचं आणि दूध टाकायचा, त्याला काय एवढा ये.
चला आता <laughs> नाही काय नाही बोललं, चला. हां चला चला. तर मित्रांनो आता लाईट गेल्यामुळे ना मग घरात पका अंधार आहे. शेळ्या इकडेच बांधतोय ना.
हा गोट्यात ह्या.
हे पा हे पा गोठ्यात शेळ्या बांधल्यात. आणि ते शेळ्या गोठ्यात बांधतात म्हणजे त्या कसं आहे मित्रांनो, आता बाहेर तर काही जागा नाही ना.
नाही नाही,
आणि मग शेळ्या त्या वासरू आणि मग गायला कवाशी घेशील आतमध्ये
तिला पर जेवण खाऊन.
जेवण खाऊन.
हा निवंत.
बरं आहे मग आता कसा त्या शेळ्या पका आता मुतत असेल ना, पका ओला होत आहे
अरे मग सारखा त्या प्रकारचा मुतूस मुतूस
त्या पावसाचे असेच करतात नाही का, पाणी नाही ना.
पाणीच लय ना.
हे पहा मित्रांनो, भीमाचा गोठा आता हे वल्ला झालाय, कारण पावसामुळं रानातून आलो, शेळ्या निथळतात पावसानं नाही का?
त्या मंदिर झाला तेवढा तेवढाच तिकडे रे, त्या मुतत त्या बकरड्या तिकडे नाही तर इकून कोरडे या तिकून कोरडे.
नाही जाऊ दे, उघडला का मग, ऊन पडला का होईल. आता पाऊस किती दिवस सांगितलाय का मग?
अरे आता काय सांगता येत नाही बघ पावसाचा.
चला आता भिमादादाची झाले शिया ठेवायची गरबाडा. आणि आता लाईट ना थोडीशी दांडी मारली. मगाशी होती ना?
हा मग होती रे बुवा.
मगाशी होती आणि आता लाईट गेली. पण आता घरामध्ये उजेड म्हणून त्यांच्याकडे एकदम असा छोटासा तो चार्जिंगचा बल्ब आहे पा पुढं. आता तोही सारखा बंद होतोय चालू होतोय. रातभर ठीक आहे का पण बंद चालू कर ना.
हा मग ठीक होतं.
पण मग आता चार्जिंग असेल तर ना ते पा बंद झाला.
अरे भाऊ त्या दिवशी शिया केला, ती चिया पावडरच लय झाली बरं का, आका चिया कडू लाग मला.
<laughs>
त्या
पण मग आता कधी ना काही होते अशी धावपळ नाही का?
पोर.
पेटवता येत आहे ना?
अरे त्या पेटी रे रे बापा कवा पण बिया होई वाटत आहे.
वजक बरं का?
हा असं आहे बटन दाबायचा.
हा अच्छा, पेटला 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 बरं का?
ए चेटला रे चेटला. हा मग मी पहिले
आज आज नको बरं का चिया पावडर टाकू,
नाही आज थोडीच टाकले कडू होईल असं नाही करणार. दूध लगेच टाकून देऊ का म्हणजे उकळल त्या.
चांगला उकळून देऊ. चालू आता तर बरं आहे आपला साधा बोळा आपण नाही का?
हा मग काय ते
चला मित्रांनो, आता आमचा स्पेशल चहा होतोय. गायचा दूध आहे ना?
गायचंय. हा मग
हे बा गायचा दूध, त्याच्या गावठी गायचा दूध आहे मित्रांनो. आणि गावठीचा गायचा दूध म्हणजे काय आहे का नाही?
मग
त्या बा मित्रांनो त्याच्या गायचा दूध आहे.
बस काय स्पेशल झाला पाहिजे शिया.
बस बस बस, काय आपण दोघं जण स्पेशल. हा हा. <laughs> तर चला मित्रांनो, आता तो एवढं झालं आलो चहा प्यायला आपण. मग आता होती निवांत उकळली, मग पिऊ चहा.
हा हा बर चालेल चालेल.
तर चला मित्रांनो, बरेच दिवस झालं भिमादाची ना आपली भेट नव्हती आणि बरंच मित्र म्हणायचं भिमादाला व्हिडिओमध्ये घेत चला, पण कसं राहत आहे त्याला पण वेळ नाही राहत. आणि आज आपली भेट झाली, तर पाऊस उघडल्यानंतर आपली भेट ही वेळोवेळी होतच राहणार आहे. तर हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.